रविवारी सायंकाळी अचानक झालेला जोरदार पाऊस आणि वादळी वार्‍यामुळं panhala तालुक्यातील करंजफेण इथली अर्ध्या एकरातील केळीची बाग उद्ध्वस्त झाली आहे. वादळी वार्‍यामुळं केळीची शेकडो झाडं भुईसपाट झाल्यानं बहरात आलेल्या केळी पिकाचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे राजेंद्र पाटील या केळी उत्पादक शेतकऱ्याला मोठा फटका बसलाय. panhala तालुक्याच्या पश्चिम परिसरात रविवारी सायंकाळी ढग अचानक दाटून आले आणि वादळी वाऱ्याला सुरुवात झाली. जोरदार वादळी वाऱ्यानं अनेकांच्या घरांचं मोठं नुकसान झालंय. panhala तालुक्यातील करंजफेण इथल्या राजेंद्र पाटील या युवा शेतकऱ्याच्या केळीच्या बागेचं प्रचंड नुकसान झालंय. डोंगर भागात पाटील यांनी मोठ्या कष्टानं केळीची बाग फुलवली होती. बादे या डोंगर भागातील शेतामध्ये दोन वर्षांपूर्वी अर्ध्या एकरामध्ये केळीची बाग त्यांनी फुलवली होती. डोंगर भागात पाण्याची टंचाई असतानाही त्यांनी वेळप्रसंगी डोक्यावरून पाण्याच्या घागरी नेऊन केळीची झाडं फुलवली. मात्र रविवारच्या वादळी वाऱ्यानं पाटील यांच्या कष्टावर पाणी पडलंय. शेकडो केळीचे घड आणि झाडं कोलमडून पडल्यानं पाटील यांचं सुमारे एक लाख रुपयांचं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यानं उजाड बनलेली बाग पाहून पाटील कुटुंब हवालदिल झालंय. बागेचा पंचनामा करून भरपाई मिळण्याची मागणी पाटील यांनी केली आहे.